हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तो स्वागत है तुम्हारा मेरे न्यू व्लॉग में. तो देखो मैंने अभी, तर बघा, मी आता कपडे वगैरे धुतले, बाथरूम वगैरे स्वच्छ केले आणि माझे हात एवढे गार पडले, तुम्हाला काय सांगू. आणि सर्दी तर एवढी जाम झाली. देवा, कसं बनवलं ऊपर वाले ने, क्या पता कैसे बनाया है. मुझे कुछ भी सहन नहीं होता, कुछ भी. देख सकते हैं आप, थोड़ा ठंडी बढ़ गया तो लगेच खांसी हो रहा है. तो क्या बता, आपको बहुत ठंडे हात लग रहे. एवढे गारसलेत ना हात, तुम्हाला दाखवते मी कपडे. आणि वॉशरूम असं मस्त, म्हणजे बाथरूम वगैरे धुतलं आणि उन्हात गेलं ना, ऊन लागते आणि आत आलं की थंडी वाजते, असं व्हायला लागलंय. तर माझे कपडे वगैरे झालेले. खूप दिवस झाले बाथरूमच नाही धुतलं होतं, तर आज चकाचक घासून धुतले. बघू शकता, एवढं मोठं आहे, असं वाटतं एक रूमच आहे. धुवायलाच एक घंटा जातोय. आणि इकडे धुवून ठेव झाले सगळं. इकडे बघा, दोन बादल्या नाही का, पाणी उगाच वाया घालवतात, नळ चालू ठेवतात, म्हणून मी हे भरून ठेवते फ्रेश व्हायला. आणि इकडे बघा, कपडे झालेत माझे. आणि मी इकडे डाळ पण सुकवली थोडी, चणा डाळ. दिवाळीच्या खूप साऱ्या राहिल्यात, पण ही दुसरीवाली होती, हिला भुरा चढत होता, मग म्हटलं उन्हाला ठेवले. आणि आमच्या इकडे खूप कबूतर आहेत, लगेच संपवतात काही पण ठेवलं ना. तर हे बघा, आणि हे बघा, सॉक्स माझ्यासोबतच आहेत. एवढी थंडी वाजती म्हणून मी आता कपडे धुताना काढलेली. तर बघा, उन्हाला आलं ना, एवढं भारी वाटते. थोडा वेळ लगेच ऊन लागते. मग मी म्हटलं थोडा वेळ बसावं. मग सकाळी आहे ना, मी आज पोहेच बनवले होते नाश्त्याला आणि मुलीला थोडंसं काहीतरी दिले पोहे टप टिफिनला छोट्या. मोठ्या मुलीला तर माझे क्लास, सॉरी, प्रीमियम चालू होणार आहे, तर अभ्यास करायला सुट्ट्या दिल्या. टेंथला आहे ना, द दसवीं में है मेरी लड़की. तो देख सकते हैं, मैं इधर बैठी हूँ टेरेस के ऊपर. काय झालं? अभ्यास करा. तर बघा, आमच्या आहोनी काल एक नवीनच झाड आणले. कशाचे काय माहिती. दिख चलो, मैं आपको दिखाती हूँ. सकते हैं, क्या पता है कौन सा प्लांट है, नया ही है. तो इधर लाया है. इधर देखो, मेरे पास खाने का पान रहता है ना, वो भी है. और इधर एलोवेरा का भी पेड़ है. इधर तुलसी है. इतना छोटा सा मेरा बगीचा आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि माझी मुलगी आली आता अभ्यास करायला. बघूया अभ्यास कसं करतात. फ्रेंड लोकला घेऊन आली आहे. तर बघा, माझी मुलगी आता दसवी में आहे, तर दहावीला आहे. वाटतच नाही आहे की माझी मुलगी एवढी मोठी झाली. पुढच्या महिन्यात तिचा नाही का पंधरा कंप्लीट होऊन सोळावा बड्डे असणार आहे. तर मलाच टेन्शन यायलं आहे, माझी पोरगी एवढी मोठी व्हायली लवकर लवकर. आणि माझ्या क्लासमध्ये आहे ना, त्यांची पोरं छोटे छोटे छोटे, क्लास पाच पाच वर्षाचे. आमचा ग्रुप आहे ना व्हॉट्सअपला, सगळ्यांचे छोटे आणि माझेच मोठे. जाऊन द्या, असतं. माझी लवकर मोठे झाले, पण मला काही वाटत नाही आता, मी एकदम फ्री. तर तुम्हाला दाखवते, मला स्वयंपाक पण करायचे. तर चला, माझी पोरगी काय अभ्यास करते बघूया.
हा.
याच्यामध्ये माहिती नाही किती चांगले लावले.
काय मार्क दिवा लावलाय काय माहिती. हे बघू शकता, फ्रेंड फ्रेंड अभ्यास करायल्यात. <laughs> काय करणार आहे आज?
आम्ही इथं जेवण बनवणार.
हा ना, जास्त नको बोलू. हे बघा, अशी बोलते माझ्यासोबत. तर चला, ह्या दोघीला अभ्यास करू द्या, डिस्टर्ब नको. खायला देऊ का आणून काय?
काय बनव काय?
मी वांग्याची भाजी, भाकरी.
मग ते देणार आम्ही.
आत्ता काय खायचंय? बिस्किट देऊ का? तर बघा, लगेच भूक लागली. सकाळी नाश्ता केला होता. चांगलं करा अभ्यास. बघा, त्यांना म्हटलं नाश्ता द्यावं थोडासं, भूक लागली असन. सकाळी बघा पोहे खाल्ले. बघा, पोहे इकडे केलेले, तिकडे पोह्याचे एवढे भांडे पडलेत. आणि म्हटलं त्या दोघीला असं मस्त ना चिवडा. आणि हे बघा, ये देखो, इधर हमको मराठी में करंजी बोलते हैं और हिंदी में भुजिया बोलते हैं. और ये देखो, थोड़ा सा नमकीन है चिवड़ा, तो मैं उस उनको देती हूँ ये खाने के लिए. त्यांना दिलं ना, मग अभ्यास करत करत खातील. मग त्यांना देऊन येते मी वरती जाऊन. परत मला वरती जायला लागेल. तर बघू शकता, तर मला गाणे लावले ना, एवढं फास्ट काम होतं ना, एवढं फास्ट काम होतं ना, काय सांगू. म्हटलं चला पहिले टी व्ही लावावी आणि मस्त असं मोठ्या आवाजामध्ये नाही का हे करायचं. अरे यार, स्वयंपाक करायचा. मग म्हटलं पहिलं गाणे लावूया आणि मग स्वयंपाकाला लागलं पटापटा. भाकरी भात होईल, कपडे झाले. परत दुपारी आमच्या इकडे पाणी येतं. परत माय गॉड, कामच नाही संपत. सर्दीचं मला नाही का लय चिडचिड चिडचिड होती. पोरांवर राग काढते मी. हे बघा, औषध पण आहे. हे बघा, खोकल्याचं वगैरे काल औषध पण आणलं. आहोनी खूप काळजी. मी झोपून राहिले ना, त्यांची खूप चिडचिड आहो म्हणजे मे- मेरे मिस्टर की बहुत चिड़चिड़ होता है. मैं बीमार गिर गई, फिर भी मैं बीमार गिरती हूँ. तो चलो, आप बोर झाले असेल माझ्या आजाराला. तर बघा, मी आता अशी मस्त यूट्यूबला गाणे लावणार आहे. बिग बॉस बोर झाले. ते नवीन तिघं आलेत ना, कोण कोण बघतं बिग बॉस? नक्की कमेंटमध्ये सांग. कोण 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 देखता है बिग बॉस? मुझे तो बहुत पसंद है बिग बॉस. <laughs> तो मेरे हस्बैंड को पसंद नहीं है, वो चिल्लाती है मुझे बहुत सारा. <coughs> वो नहीं रहते ना तो मैं देखती हूँ, मगर अभी मेरे को टाइम नहीं है देखने के लिए, बहुत खाना बनाने का है. अरे यार, तर बघू शकता, मी असे गाणे लावते मस्त यूट्यूबला, म्हणजे नाही का फास्ट फास्ट काम होतं. हे बघा, आता मस्त गाणे लावले. तर चलो, चलते हे खाना बनाने. बघा, इकडे घेतले तांदूळ. हा एवढा भात घालणार आहे, तर भात घालन. आणि बघा, रोजचा प्रॉब्लेम आहे भाजीचा. तर माझ्याकडे काहीच भाजी नाही आहे सध्या. तर बघू शकता, फ्रीज माझं एकदम खाली आहे. तर गाण्याचा आवाज येत असून बारीक आवाज केलाय मी.
<coughs> कॉपीराईट ब्लॉग येतो ना माझा. तर बघू शकता, इकडे गवार आहे, वांगे आहेत. तर काय करू यार. इथं शिमला आहे. शिमला नाही खात कोण, नाही का? पावभाजी केल्यावरच म्हणून आणून ठेवली होती मी. तर चला, आता हेच ऑप्शन आहे वांग. तर आमच्या इथं जास्त वांग आहे, ह्याच्यामध्ये काही मला पण नाही माहीत. अरे यार, परवा व्हेज बिर्याणी बनवली होती, ती कोशिंबीर अशीच राहिली. तर खूप दिवस झाले, आता नको नाही का, घासायला ठेवून देते. हे बघा, दोन तीन दिवस झाले आहे ना, एवढं नसतं खायचं. घासायला ठेवून देते. तर चला, मी पहिलं काय करते, भात घालते. मी टोपातच भात घालते, कुकरमध्ये मला बिलकुल नाही आवडत नाही का भात. तर भात घालते पहिलं, मग लगेच भाजी करायला घेते. हे देख सकते हैं आप, ये देखो, काला मसाले में बना रही हूँ. हमारे इधर महाराष्ट्रीयन काळा मसाला असतो त्याच्यामध्ये. काय यार, माझी म- हिंदी मराठी मिक्स होतीये. पण हे बघा, मी असं मस्त आपल्या काळा मसाल्याचं वांग बनवणार आहे. आणि एक बटाटा टाकलाय, कारण की माझी पोरगी वांग नाही खात, म्हणून तिच्यासाठी एक असं बटाटा टाकले कापून. आणि इकडे भात पण शिजत आलेला आहे. तर मेरे को कुकर का चावल बिल्कुल पसंद नहीं, बहुत ऐसा चिकट चिकट लगता है, इसलिए मैं पतीले में बनाती हूँ. इधर मेरा अभी मसाला तैयार है, काला मसाले में बना रही हूँ मैं बैगन की सब्जी. तर मला सर्दी झाली आहे, तर इग्नोर करा माझ्या आवाजाला. तर खूप नाक जाम झाले बरं का माझं. तर बघा, असं मस्त टमाटोच गळत नाही आहेत, काय माहिती कसले टोमॅटो. बघा ना, किती वेळ झालं गळवते. तर ह्याला अशी मस्त बघा, आता जाऊन त्या शिजतो भाजीमध्ये. आणि पण आ- माझे आहो दुपारी जेवायला येतात घरी रोज, त्यांना नाही का असं ना आवडत, असं तोंडात दातात येतं म्हणतात. त्याच्यामुळे हे सगळं गळायला पाहिजे, माहिती का? खूप नखरे असतात हजबंड लोकांचे, <laughs> खूप नखरे रहते सच्ची में हजबंड लोग के, पता है, ऐसा है वैसा है. तर तर बघा, चला आपण वांग्यासोबत शिजन ते थोडे आपण वांगे इकडे शिजायला टाकूया. बघा, वांगे कसले भारी आहेत गावरान. हां, आता ह्याला थोडा वेळ वाफवायचं, मग पाणी सोडून मग नंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाणे का नहीं क्या, वो चटनी डालने का बहुत अच्छा लगता. फिर थोडंसं ह्याला वाफून घेते मी पाच मिनटं. हे बघा, कसं वाटतंय मस्त झणझणीत. तर मी थोडं ह्याला वाफून घेते. आणि इकडे बघा, का मिलेगा तो हम बता दे. कसे वाटतात हिंदी नाईट नाईन्टीजचे गाणे? तर मला खूप आवडतात बरं का. मी नाईन्टीजमधली नाही तरी पण मला आवडतात. मी चौऱ्याण्णवमधली आहे <laughs> तरी पण मला आवडतात नवीनपेक्षा बरं का. तर माझे रील्स म्हणून नाईन्टीजच्या सॉन्गवरच असतात. तर चला, हे मी असं मस्त तर चला मी असं वाफून घेते आणि मग नंतर करायला घेते भाकरी. बघू शकता असं फायनली बघा स्वयंपाक होण्याच्या आधीच आहो आले जेवायला. आणि मग अशा पट पटापटा अशा बाजरीच्या भाकरी हे बघू शकता तुम्ही, अशा मस्त केल्या. हे बघा आहो जेवायला आले, जेवतायत. इकडे भात आहे, भात केला. इकडे बघा थोडंसं गोड पण केलं मी. इकडे बघा अशी शेवयाची खीर केली मस्त. आणि इकडे आपली भाजी बघा कसली भारी झाली, काळी काळा रस्सा बघू शकता. तर चलो आता मी आहोंना भात द्यायचा आहे. बघा आता जेवण वगैरे झालंय. इकडं बघा, इथं बघा कसं झालं जेवण.
मला नाही आवडत सर.
लय खोटारडा माणूस आहे. ना आवडलं जेवण? अगं मूड खराब व्हायचं काम आहे का नाही, केस धरून मारले पाहिजे. तर चला ऐको सोडा काय तोंडाचं एवढं मेहनत नाही, दोन तास थांबून स्वयंपाक गेले तर नाही बोलते. जेवण छान नाही झालं तर जाऊन ते असेच असते खोटारडे नवरी. तर चला आजसाठी एवढंच. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की. तर भांड्याचा ढीग पडलाय तिकडे एवढा सारा पसारा. तर चला आता भांडे घासणार, भांडे घासणार, परत रील्स बनवणार, मग झोपणार, मग परत उठणार, मग परत स्वयंपाक बनवणार, परत भांडे घासणार, परत जेवणार, परत झोपणार.
मग झोपणार.
असे काम असतात हाऊस वाईफ. हाऊस वाईफच चांगलं आहे बाबा, मी तर घरात खुश आहे. अहो म्हणतात काय तर पायावर उभी राहा, पण कुठं जायचं काय माहिती. तर व्हिडिओ बनवायचं एक वेळ आहे, काय सांगू तुम्हाला, काय करू सांगा बरं. ते बोलतात माझ्या माघारी काय तर कर, माझ्या माघारी कुठं जाणार आहेत काय माहिती. तर चला बघूया, करूया, आपल्याला तर व्हिडिओचंच वेळ आहे बाबा, दुसरं काही नाहीये. तर चला आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चलो सबस्क्राईब प्लीज, असं बोलतात मला.